मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Vlogger Abhi या चॅनलवर. आज आपण बघणार आहे भीमाशंकर ज्योतिर्लिंग व त्याची माहिती. भीमाशंकर हे पुणे जिल्ह्यात असून पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात आहे. भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी सहावे ज्योतिर्लिंग म्हणजे भीमाशंकर. मंदिराच्या छतावर खांबावर सुंदर नक्षीकाम आढळते. या ज्योतिर्लिंगामधून पश्चिमी महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांपैकी एक अशी भीमा नदी उगम पावते. भीमाशंकर हे ठिकाण सह्याद्रीच्या प्रमुख रांगेत असून अतिशय घनदाट अरण्याने वेढले गेले आहे. जंगलात रानडुक्कर, सांबर, भेकर, रानमांजर, रानससा, उदमांजर, बिबट्या असे विविध प्रकारचे प्राणी आणि अनेक पक्षी आढळतात. अतिशय घनदाट जंगल व तीर्थक्षेत्रामुळे हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील एक प्रमुख पर्यटन स्थळ बनले आहे. निसर्गाने मुक्त हस्ताने उधळण करून या परिसराला सजवले आहे. अशाच व्हिडिओ व माहितीसाठी Vlogger Abhi या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑलवर सेट करा.